हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी रेश्मा तुम्हा सगळ्यांचं रेश्माच्या दुनियादारीमध्ये पुन्हा एकदा स्वागत करते. तर shravan महिन्यात एकदा तरी घरातल्या घरात सत्यनारायण पूजा करणे शुभ मानले जाते. यामुळे घरात सुख समृद्धी येते आणि भगवान विष्णूंची कृपा प्राप्त होते. आपल्या आयुष्यात अनेक प्रसंगातून आपल्याला धीराने मार्ग काढावा लागतो आणि आपले मनोधैर्य टिकवून ठेवावे लागते. अशा कठीण प्रसंगात आपल्या अडचणीतून मार्ग दाखवणारे अत्यंत प्रभावी असे व्रत म्हणजे सत्यनारायण व्रत. घरच्या घरी अगदी सहज करता येणाऱ्या काही उपासना आहेत, त्यातील हे एक, ज्यामुळे आपल्या मनाचे शुद्धीकरण तर होईलच, पण जगायला बळ मिळते. कुठलेही कल्पविकल्प मनात न ठेवता हे व्रत केले तर मनाचा सात्विकपणा अनुभवास येईल आणि चेहऱ्यावरचा हरवलेला आनंद सर्वांना दिसू लागेल. विवाह झाल्यानंतर सत्यनारायण पूजावा आणि मगच कुलदैवतेचे दर्शन घेऊन आपल्या संसाराला सुरुवात करावी अशी रूढ परंपरा आहे. shravan महिन्यात किंवा एखादा चांगला दिवस पाहून अनेक घरात वर्षातून एकदा सत्यनारायणाची पूजा केली जाते. मात्र काही घरात वर्षभरात पूजा राहून जाते, ती विशेषतः श्रावणात केली जाते. shravan मास हा पुण्यसंचयाच्या दृष्टीने सत्यनारायण पूजेच्या व्रताद्वारे श्रावणात पुण्यसंचय करावा या हेतूने पूजेचे आयोजन केले जाते. त्यामुळे लाभ काय होतात तेही आपण जाणून घेऊया. सत्यनारायणाची पूजा घरातल्या घरात आणि सार्वजनिक स्वरूपातही केली जाते. हे व्रत करणारा मनुष्य या लोकी सर्व सुख उपभोगून शेवटी आनंदरूप मोक्षपदास जातो असे मानले जाते. प्रत्येक महिन्याच्या पौर्णिमेला हे व्रत करण्याची देखील परंपरा आहे. घरातील जी व्यक्ती हे व्रत करेल त्यानेच प्रत्येक पौर्णिमेला हे व्रत करायचे असते. पौर्णिमेला जमत नसेल तर तुम्ही कोणताही शुभ दिवस किंवा कोणत्याही गुरुवारी तुम्ही सत्यनारायण घरच्या घरी करू शकता. घरात पूर्व किंवा उत्तर दिशेस चौरंग किंवा पाट मांडावा, त्यावर एक वस्त्र अंथरावं, बाजूला केळीचे किंवा आंब्याचे ढाळे लावावे, बाजूला समया प्रज्वलित कराव्या. त्या पाटावर किंवा चौरंगावर मुठभर तांदूळ पसरावे आणि त्याच्या मधोमध पाण्याने भरलेला कलश ठेवावा. त्यात पैसा फूल घालावे, त्यावर एक तामण ठेवावे आणि त्यात मुठभर तांदूळ किंवा गहू घालावे. त्यात तुळशीपत्राचे आसन घालून त्यावर आपल्या देवघरातील बाळकृष्णाची मूर्ती ठेवावी. सत्यनारायण भगवानाचा फोटो असेल तर तो पूजेमध्ये नक्की ठेवावा.
त्याचबरोबर आपण पानाचे तीन विडे घ्यावे, त्यावर तीन सुपाऱ्या आपल्याला मांडणी करायची आहे. पहिली सुपारी आपल्याला आपल्या गणपती बाप्पाची ठेवायची आहे, दुसरी सुपारी आपल्याला आपल्या कुलदेवीची ठेवायची आहे आणि तिसरी सुपारी आपल्याला वरुण देवताची ठेवायची आहे. तिन्ही सुपाऱ्यांना आपण हळदी, कुंकू, अक्षदा, फूल, धूप, दीप दाखवून घ्यायचा आहे, नैवेद्य दाखवून घ्यायचा आहे. मनोभावे पूजा करायची आहे. श्रीकृष्णाला एकशे आठ किंवा एक हजार आठ अशा संख्येत तुळशीपत्र व्हायचे आहेत. पूजेत मन एकाग्र व्हावे यासाठी हा मोठा आकडा दिला आहे. तुळशीपत्र अर्पून फुले व्हावेत, आरती अगरबत्ती दाखवावी. नैवेद्यासाठी बनवलेला प्रसाद जास्तीत जास्त लोकांना मिळावा म्हणून पूजा झाल्यानंतर लोकांना दर्शनासाठी बोलवावे आणि तीर्थप्रसाद द्यावा. जर तुम्ही संकल्पयुक्त सत्यनारायण पूजा करत असाल तर तुम्ही तो प्रसाद फक्त कुटुंबातल्याच लोकांनी खावा, इतरांना देऊ नये. त्यानंतर पोथी वाचून आरती करावी. त्या दिवशी घरात जो काही स्वयंपाक केला असेल त्याचा महानैवेद्य दाखवावा आणि घरातील सर्वांनी तो ग्रहण करावा. तसेच शिऱ्याचा प्रसाद बाहेरच्या निदान दोन चार जणांच्या मुखी लावावा, जेणेकरून प्रसाद वाटप केल्याचेही पुण्य मिळेल. दुसऱ्या दिवशी सकाळी घरातील देवांची पूजा झाली की मूर्तीवर अक्षता वाहून पुनरागमनाय असे तीन वेळा म्हणावे आणि श्रीकृष्णाची मूर्ती पुन्हा देवघरात ठेवावी आणि नमस्कार करावा. तर तुम्हाला shravan महिन्यात सत्यनारायण घरच्या घरी कसा करावा याची माहिती आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.